नमस्कार. पंचवदन विश्वकर्मा सामाजिक संस्था उंब्रज, तालुका कराड, जिल्हा सातारा यांच्या संयुक्त विद्यमाने अगदी सालाबादप्रमाणे दरवर्षीप्रमाणे संपूर्ण विश्वाचं दैवत विश्वकर्मा यांचाच प्रकट दिन इथं विविध कार्यक्रमांचं आयोजन करून साजरा केला गेला. विविध जावळी, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर विविध जिल्ह्यातून अनेक भाविकांनी इथं उपस्थिती दर्शविली आणि अतिशय सुंदर असा सोहळा, देखणा सोहळा इथं संपन्न झाला.
यांच्या संयुक्त विद्यमाने प्रभू विश्वकर्मा प्रकट दिनानिमित्त उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचं अरण्य मंगल कार्यालयाच्या व्यासपीठावर सभागृहात या ठिकाणी सर्व समाज बांधवांच्या वतीनं सहर्ष स्वागत.
विश्वकर्मा, जय विश्वकर्मा. विविध कलागुणाने नटलेल्या सभा शाखा कराड, सातारा, पाटण यांच्या माध्यमातून आज 17 सप्टेंबर 2025 रोजी प्रभू विश्वकर्मा प्रकट दिन सोहळा संपन्न होतोय आणि या सोहळ्यासाठी पंचवदन संस्थेच्या विनंतीस मान देऊन उपस्थित असलेले आणि व्यासपीठावर विराजमान झालेले पंचवदन संस्थेचे मार्गदर्शक, हितचिंतक, संस्थेचे आधारस्तंभ असे थोर व्यक्तिमत्व, संचालक जनता बँक साताराचे एकमेव नामवंत संचालक असे माननीय श्री बाळासाहेब सीताराम लोहार अण्णा उपस्थित आहेत.
आणि पंचवदनची जी तळमळ आहे ही निश्चितपणाने समाज बांधवांच्यापर्यंत पोहोचलेली आहे. सन्माननीय अध्यक्षांना आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी आभार मानतो अध्यक्षांचं.
श्री प्रभू विश्वकर्मा प्रकट दिन साजरा करण्यात येतो व या दिवशी लोहार सुतार समाजातील एका थोर व्यक्तीला पंचवदन समाजभूषण पुरस्कार या संस्थेमार्फत प्रदान करण्यात येतो. देह ऐसा लाभावा देहाचे चंदन व्हावा, देह ऐसा लाभावा देहाची चंदन व्हावा, गंध संपला तरी सुगंध दरवळत राहावा, असे आपले कार्य आणि याच आपल्या अतुलनीय प्रामाणिक कार्याची दखल घेऊन समाजातील प्रत्येक घटकांना प्रेरणा मिळावी यासाठी पंचवदन विश्वकर्मा सामाजिक संस्थेच्या वतीने आपणाला यावर्षी 2025चा समाजभूषण पुरस्कार अत्यंत कृतज्ञतापूर्वक प्रदान करताना आम्हाला विशेष आनंद होत आहे.
सातारा, कराड, पाटण प्रभू विश्वकर्मा प्रकट दिन कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावरील आजच्या समाज भूषण पुरस्काराचे मानकरी माननीय श्री अमोल सर्जेराव लोहार साहेब, या ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्ष.
जी सोनियाचा धेनू वर्ष अमृताचा घेनू, म्हणजे आज हा दिवस हा आहे, याचा अर्थ सोन्याचा दिवस आहे आणि वर्षाचा फुलाव होत आहे, असे आजच्या दिवसाचे मी वर्णन करीन.
जे स्थापत्य आहे, जे विश्वनिर्मिती आहे, ती आपल्या प्रभू विश्वकर्माने केलेली आहे. कृष्णाची द्वारका उभी केली ही विश्वकर्माने केली.
2017मध्ये स्थापन झालेली सामाजिक संस्था आज एका रोपट्याचं वटवृक्ष होताना पाहतोय आम्ही. आणि हे ज्वलंत हे उदाहरण, हा जो समाज आहे हा विश्वकर्मा समाज हा त्याचे द्योतक आहे.
गेल्या 10 वर्षामध्ये आपले जे समाज बांधव आहेत सुतार लोहार यांच्या बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पुढाकार घेऊन या विश्वकर्मा जयंतीचं आयोजन करण्याचा प्रयत्न केला.
आमच्या संस्थेबद्दल जर बोलायचं झालं तर धर्मासारखे शांत आणि संयमी आम्हाला अध्यक्ष लाभले ते म्हणजे आप्पासो सुतार. आणि त्यांना खरोखर या धर्मांना ज्यांनी मार्गदर्शन केले ते श्रीकृष्ण म्हणजे आमचे ॲडव्होकेट वकील साहेब. आणि यांच्याच मार्गदर्शनाखाली ही संस्था अशीच या संस्थेची घोडदौड कायमपणे या सातारा जिल्ह्यामध्ये घोडदौड करीत राहिली. हीच
2017 पासून कार्यान्वित आहे आणि 2017 पासून आज 2025 पर्यंत जे पंचवर्धन विश्वकर्मा संस्थेनं जे कार्य केलेलं आहे ते म्हणजे मोजायचं कशात हे मला तर सांगता येणार नाही.
लक्ष द्या. कोणाचं नाव असेल 5 नंबरला?
अर्चना वैभव सुतार.
चौथा नंबर सो मंगल जगन्नाथ सुतार. तिसरा नंबर वंदना आनंदराव लोहार काशी. सेकंड बक्षीस दीपक आनंदराव सुतार. धन्यवाद. पहिलं बक्षीस अर्जुन बाबासो सुतार. आज आपला मान सन्मान आहे.
दहावीमध्ये 83.6% गुण मिळाले आहेत. जर एखाद्या विद्यार्थ्याचा यानंतर कुमारी श्रेया प्रशांत लोहार माझगाव इयत्ता दहावी 75.40% गुण मिळाले आहेत. माफ करा, संस्थेनं मला सांगितलं होतं की छोट्या वकील साहेबांची दुसरी कन्या मंथन परीक्षेत केंद्रात तृतीय.
मुलींचा मान सन्मान झाला. ही संस्थेची मोठी भाग्याची गोष्ट आहे. धन्यवाद.
विशेष दिन म्हणून का साजरा होतो?
विश्वकर्मा की त्यांचा आज प्रकट दिन आणि हा जो सोहळा आहे प्रकट दिनाचा, हा लोहार सुतार समाजासाठी पर्वणी आहे. की जसा नाशिकमध्ये कुंभमेळा साजरा होतो, संपन्न होतो आणि राज्याच्या देशाच्या कानाकोपऱ्यातून लोक येतात, तसा हा विश्वकर्माचा जो जिथं सोहळा असतो तिथं हा आमचा लोहार सुतार समाज बांधव उपस्थित राहतो आणि हा प्रकट दिनामध्ये आपापला जो सहभाग आहे, आपापल्या परीने जो करायचा सहभाग तो सहभाग करतो.
आजच्या कार्यक्रमासाठी तरी जवळजवळ किती भाविक उपस्थित होते, काय सांगाल?
तरी 700 ते 800 समाज बांधव उपस्थित होते.
समाजाप्रती ज्याचा एक आदर्श मिळेल अशा व्यक्तीची आम्ही निवड करतो आणि त्यांना या संस्थेच्या मार्फत आम्ही समाजभूषण पुरस्कार देत असतो. आणि दिला ना, चालू वर्षी सुद्धा आम्ही हा पुरस्कार दिला आणि खरोखर आम्ही 8 वर्ष जो आम्ही पुरस्कार दिला त्याच्याही पेक्षा सोन्याहून पिवळा असा आपण म्हणता येईल की जो खरोखर की राष्ट्रपतींच्या हस्ते ज्या माणसाला पुरस्कार मिळाला तो आमच्या समाजातलाच आणि त्याचा गौरव करण्याचं भाग्य आम्हाला या संस्थेला आज आम्हाला लाभलं आणि खरोखर आम्ही धन्य झाल्यासारखं आम्हाला असं वाटलं.
आज सुद्धा हा पुरस्कार दिला गेला का? आज मिळालं.
10वीचे 80% पेक्षा वर मार्क्स मिळालेले विद्यार्थी असतील, 11वी 12वीला या विद्यार्थ्यांचा आम्ही इथं सन्मान केला. अमोल लोहार वाईचे होते, त्यांना दिलं.
2025चा समाजभूषण पुरस्कार त्यांना बहाल केला. त्याचबरोबर दोन महत्त्वाचं सांगायचं म्हणजे दोन जे विशेष पुरस्कार केले ते जवळजवळ आपले चिंटू लोहार हे जवळजवळ 80-85 वय असून सुद्धा त्यांचा
स्वतःच उद्योग करीत असत,
स्वतःचा व्यवसाय अजून त्यांनी कार्यरत ठेवलेला आहे. आणि त्याचबरोबर शालन सुतार म्हणून आहेत, त्यासुद्धा एक लेडीज असून त्यांनी त्यांचा सुतार व्यवसाय चालू ठेवलेला आहे आणि त्याच्यातून ते उदरनिर्वाह करत आहेत.
स्वतःचा रोजंदार चालवतो. उदाहरण
तर दादासाहेब म्हटलं, तुम्ही आता म्हटलं जवान आहे, तुम्ही कार्यरत व्हा या संस्थेमध्ये. तर दादा त्यावेळी माझ्या सांगण्यानुसार या ठिकाणी आले. तर खरोखर दादा आले तर त्यांनी उंच भरारी मारली या संस्थेमध्ये आणि चांगल्या प्रकारे त्यांचं कार्य आहे. या ठिकाणी सूत्रसंचालन करतात किंवा निधी जर काय वर्गणी गोळा करायची असेल सुद्धा त्या ठिकाणी ते बऱ्याचशा लोकांना कार्यरत करतात. उत्कृष्ट या ठिकाणी मार्गदर्शन करतात आणि सूत्रसंचालन करतात.
त्यांनी फोन नाही केला,
तर मला एक सांगायचं आहे की मी आता या ठिकाणी रिटायर झाल्यानंतर या ठिकाणी राहिलो, पण चांगले उपक्रम आले, चांगले सहकार्य लोकांचं भेटतं आणि जिल्ह्यात अनेक संस्था आहेत, पण या संस्थेसारखं धडाडीचं कार्य कुठल्याही संस्थेकडे नाही.
त्यांनी फोन नाही केला. नारळ असेल तर आणा तिथला मला, नारळ असेल तर आणा, आणा पटकन.
माझ्या ठिकाणी सतर्क न्यूज इंडिया चॅनल यांचं गेली 4-5 वर्ष झालं आमच्या पंचवटी संस्थेच्या प्रत्येक कार्यक्रमास लाख मोलाचं व्हिडिओच्या माध्यमातून, पत्रकारच्या माध्यमातून व मीडियाच्या माध्यमातून आपलं लाख मोला सहकार्य राहिलेलं आहे. आपण पंचवदन संस्थे विनंतीस मान देऊन उपस्थित राहिलो. आजच्या कार्यक्रमात अतिशय सुंदर असं आपण प्रेक्षेपण केलं. या सोहळ्यासाठी ज्या सर्व समाज बांधवांनी तन मन धन अर्पण करून जी देणगी, भव्य दिव्य देणगी दिली, त्यांचं सुद्धा पंचवदन संस्थेच्या वतीने मी आभार मानतो.
पूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज मुख्य संपादक विराट कदम सह सातारा जिल्हा प्रतिनिधी दत्ता वायदंडेसह संतोषी जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज, उंब्रज, सातारा.